बातमी आहे राळेगण सिद्धी येथून. हे सरकार आहे की वाण्याचं दुकान अशा शब्दात अण्णा हजारे यांनी सरकारवर निशाणा साधलाय. तसेच भारतीय जनता पार्टीच्या सरकारने लोकनियुक्त न नेमल्याने येत्या तीस जानेवारीला ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी पुन्हा एकदा उपोषणाचे हत्यार उपसणार असल्याचं सांगितलंय.
पंतप्रधानांचा राज्यमंत्री डॉक्टर हे जितेंद्र सिंह,
हां.
आणि त्याने लेखी दिलं ना, लेखी.
काय त्यात काय सांगितलं?
ह्या जितेंद्र सिंह जे मंत्री आहे पहा नगर ऑफिस, आणि त्यांनी सहीवर करून कर पत्र दिलंय की आम्ही ह्या मागण्या मान्य करतोय.
हं.
दुधाला भाव, खर्चावर आधारित भाव दुधाला शेतकऱ्यांच्या आम्ही देतो, असं त्यांनी लिहून लिहून दिलं. एम एस पी न्यूनतम समर्थन मूल्य ते आम्ही करतोय, आम्ही निर्णय घेतला असं म्हटलंय.
कधी आलंय पत्र?
किती तारखेचं आहे ना? कधी आले?
कधी आलंय पत्र तुम्हाला? किती तारखे?
हे आता गेल्या आठ दिवस झाले असतील. पहिलं आश्वासन तेवीस मार्चला रामलीला मला संसद अधिवेशन बोलावं लागेल. लोक लोक आयुक्तासाठी राज्यामध्ये विधानसभेचं अधिवेशन बोलवलं. केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही जे संशोधन केलं फॉर्टी फोर धारा फोर्टी फोर ते परत घ्यायचं म्हटलं तरी संसदेतच झालं. आमचं म्हणणं आहे की संसद चालू नाही, ऑर्डिनन्स काढा ना, वटहुकूम काढा आणि संसदेत मांडा. तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही चालू ठेवू. जनतेच्या हितासाठी हे मागणी, शेतकऱ्यांचा प्रश्न, लोकपाल लोक आयुक्त वाढत्या भ्रष्टाचाराला आळा घालण्याचा प्रश्न, आणि ही मागणी घेऊन सरकारचं काम आहे ना हे.
अच्छा, बरोबर. बरोबर बरोबर.
लोकांना उपोषण करण्याची पाळी काय यावी असा मुद्दा आहे. म्हणून या मागण्या जोपर्यंत सरकार पुऱ्या करत नाही तोपर्यंत आता थांबायचं नाही. पण ते काय वरवर फक्त करू नका आंदोलन, आता प्रश्न सोडत आले आम्ही सोडवतो. मी म्हणलं आता हे नवीन माझं आंदोलन नाही. लोकपाल लोकायुक्तवरती लोकायुक्तावरती माझं तीन वेळेला आंदोलन झाले तरी तुम्ही मानत नाही. जनतेला अजून कल्पना नाही. लोकपाल किंवा लोकायुक्त तो आहे की स्वातंत्र्य मिळालं सत्तेचाळीस मध्ये, एकोणीसशे बावन्न साली आमची पहिली निवडणूक झाली.
निवडणूक झाल्यानंतर पहिले पाच वर्ष देशामध्ये तेवढा भ्रष्टाचार नव्हता, कारण नवीन स्वातंत्र्य मिळालं. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये तेवढा भ्रष्टाचार वाढलेला नव्हता, पण वाढायला लागला. मग त्यावेळेला मोरारजीभाई देसाई होते पंतप्रधान, आणि त्यांनी समविचारी लोकांनी हा विचार केला की आपला देश जर भ्रष्टाचाराकडे वाढत गेला तर देशाला भविष्य काय, मग एवढं मोठं बलिदान झालं त्याचं काय. म्हणून पुढे ही कल्पना आली आणि मग त्यांनी शासन प्रशासन सुधार आयोग असा आयोग स्थापन केला. शासन प्रशासन सुधार आयोग एकोणीसशे सहासष्ट. आणि त्या आयोगाने शिफारशी केल्या होत्या की देशातला भ्रष्टाचाराला आळा घालायचा असेल तर लोकतांत्रिक पद्धतीने लोकतांत्रिक पद्धतीने हा लोकपाल लोकायुक्ताचा कायदा करणं आवश्यक आहे. म्हणजे त्याचा अधिकार लोकांच्या हातात दिलं पाहिजे, फक्त सरकारकडून होणार नाही. आणि म्हणून मग लोकपाल लोकायुक्त हा कायदा करण्यासाठी पहिलं बिल आलं लोक लोकसभेत एकोणीसशे सहासष्ट, पास नाही झालं. त्यानंतर मग मोरारजीभाईच्या नंतर इंदिरा गांधींनी हे बिल आणलं, तरी पास नाही झालं लोकसभेत, विधान राज्यसभेत. त्यानंतर राजीव गांधींनी बिल ठेवलं तरी पास नाही झालं. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयींनी हे बिल ठेवलं तरी पास नाही झालं. आठ वेळेला संसदेत हे बिल ठेवलं लोकपाल लोकायुक्त, पण आठ वेळेला संसदेत हे पास झालं नाही. त्याला कारण कुठच्याच पक्षाने पार्ट्यांना हा कायदा नको आहे, लोकपाल लोकायुक्त का नको आहे? त्याला कारण आहे की लोकपालाचा कायदा झाला आणि लोकपाल नियुक्त झाला तर पंतप्रधानाच्या भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराचे पुरावे जनतेला जर मिळाले आणि नागरिकांनी तो पुरावा लोकपालाकडे दिला तर लोकपाल पंतप्रधानांची सुद्धा चौकशी करतील असा कायदा हा. नुसता एक पंतप्रधान नाही, आजपर्यंत जेवढे पंतप्रधान राहिलेले त्या पंतप्रधानांच्या भ्रष्टाचाराचा पुरावा जनतेने जर दिला लोकपालाला तर लोकपाल त्यांची चौकशी करतील. म्हणजे पंतप्रधान असतील, झालेले पंतप्रधान असतील, पंतप्रधानांचे मंत्रिमंडळ, एवढंच नाही सगळे सांसद, कोणाचाही भ्रष्टाचाराचा पुरावा जर मिळाला जनतेला आणि जनतेने लोकपालाकडे पाठवला तर लोकपाल त्यांची इन्क्वायरी करतील, असा हा कायदा आहे. आणि म्हणून तो कोणालाच नको आहे. पण दोन हजार अकरा मध्ये आपलं आंदोलन झालं दिल्लीमध्ये आणि हे आंदोलन झालं, हळूहळू लोकां लोकांच्या लक्षात आलं आणि सगळा देश उभा राहिला. त्यामुळं दोन हजार अकरा मध्ये सरकारला झुकावं लागलं. परत बिल आलं आणि लोकसभेत हे पास झालं, पण राज्यसभेत गेलं आणि राज्यसभेत काही पक्ष पार्टीच्या लोकांना नको होता कायदा, त्यांनी परत अडचणी आणल्या. आणि दोन हजार अकरा मध्ये हे जे आंदोलन झालं त्यानंतर अकरा बारा तेरा सरकार कायदा करत नाही, पळवाटा काढताय हे ज्यावेळेला दिसलं, पुन्हा एकदा मी दहा डिसेंबर दोन हजार तेरा राळेगण सिद्धीमध्ये बसलो उपोषणाला. दहा डिसेंबर दोन हजार तेरा पुन्हा सरकार खडबडून जागा झालं, कारण देश उभा झाला परत. माझं उपोषण चाललंय गावामध्ये आणि लोक उभे झाले आणि दिल्लीमध्ये सोळा सतरा डिसेंबर आणि अठरा डिसेंबर दोन दिवस संसद बसली. रात्री दीड वाजेपर्यंत संसद चालली आणि दीड वाजेपर्यंत ही संसद चालली. आणि सतरा डिसेंबर दोन हजार तेराला राज्यसभेत हा कायदा पास झाला आणि अठरा डिसेंबरला लोकसभेत हा कायदा पास झाला. दोन्हीकडे पास झाला, सतरा डिसेंबर आणि अठरा डिसेंबर. राज्य राष्ट्रपतींची सही झाली या कायद्यावरती, सरकारचं गॅजेट निघलं आणि त्यावेळेला सरकार बदललं. मनमोहन सिंग सरकार गेलं आणि नरेंद्र मोदी सरकार सत्तेवर आलं. आता वाटलं होतं की नरेंद्र मोदी सरकारची अंमलबजावणी करतील. दोन हजार तेरा पण नरेंद्र मोदींनी अंमलबजावणी केली नाही. काही ना काही पळवाटा काढत राहिलं हे सरकार. विरोधी पक्षनेता नाही असं काही दिवस म्हणलं हे सरकार. कानूनविद नाही, सिनियर कानूनविद नाही, अशा वेगळे वेगळे बहाणे करत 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 पुन्हा पाच वर्ष घालवली या सरकारने. कायद्याचं कायद्याचं पालन केलं नाही, लोकपाल आयुक्त नेमलं नाही. पण धारा चव्वेचाळीस ज्यामध्ये तरतूद होती की सरकारी अधिकारी जेवढे आहेत, अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी दर एकतीस मार्चला आपली संपत्ती जाहीर करायची. आपली संपत्ती आपल्या पत्नीच्या नावावर, आपल्या मुलांच्या नावावर संपत्ती असेल ती सगळी जाहीर करायची, असा कायदा होता. हे नरेंद्र मोदी सरकारने बिल आणलं आणि ते जे तरतूद होती तीच काढून टाकली. अधिकारी, त्या लोकप्रतिनिधी, सांसद, मंत्री, त्यांची पत्नी, त्यांची प्रॉपर्टी डिक्लेअर करण्याची जी तरतूद होती ती काढून टाकली. आणि सगळ्या अधिकारी लोकप्रतिनिधींची लोकप्रतिनिधींना भ्रष्टाचार करण्याचा मार्ग खुला करून दिला या सरकारने. विशेष म्हणजे हे जे संशोधन बिल आणलं सव्वीस जुलै लोकसभेत आणलं, एका दिवसात पास केलं. सत्तावीस जुलैला राज्यसभेत ठेवलं, एका दिवसात पास केलं. आणि राष्ट्रपतीच्या टेबलवर तिसऱ्या दिवशी गेलं आणि एका दिवसात पास. तीन दिवसात कायदा केला या नरेंद्र मोदी सरकारने. कायद्याला कमजोर करणारं बिल तीन दिवसात पास केलं आणि इकडे जनतेच्या हिताचा कायदा पाच वर्षात अजून लोकपाल नेमले नाही. म्हणजे याच्यातून दिसतं की हे सरकार कुठं चाललंय. विशेषतः कायदा लोकसभा आणि राज्यसभेत झाला. लोकसभा आणि राज्यसभा संवैधानिक संस्था आहे. बरं, हे लोकपाल नियुक्ती करत नाही म्हणून उच्च न्यायालयाने अनेक वेळेला डट्टे दिले नरेंद्र मोदी सरकारला, विचारणा केली की तुम्ही का नेमत नाही, लवकर नेमा लोक लोकपाल, तरी सुद्धा दाद देत नाही. म्हणजे संवैधानिक संस्था ज्या आहेत, लोकसभा, राज्यसभा, त्यांनी कायदा केलेला हे सरकार मानत नाही.
सर्वोच्च न्यायालय ही संवैधानिक संवैधानिक संस्था आहे, तिने आदेश केले तरी मानत नाही. लोकपाल लोकायुक्त ज्या संस्थेने सुचवला ती स्वच्छ शासन स्वच्छ प्रशासन आयोग, ती बी संवैधानिक संस्था आहे, त्यांनी हे तयार केला कायदा, त्याचाही मानत नाही. याच्यात आम्हाला जो धोका दिसतो, तीस तारखेला माझं उपोषण आहे, त्याच्यामध्ये एक तर याने पाच वर्ष टाळाटाळ करत गेले लोकपाल लोकायुक्त, एवढा महत्वाचा कायदा, करप्शनला ब्रेक लावणारा, तो हा एक जनतेशी धोका घडी आहे. जनतेला धोका दिला. दोन हजार अकरा मध्ये काय म्हणले, आम्ही सत्तेवर आलो तर लोकपाल लोकायुक्ताची अंमलबजावणी करू. अशा अनेक वेळेला तुम्ही सतरा आणि अठरा दोन दिवस जी संसद चालली त्यामध्ये अरुण जेटली काय म्हटले, सुषमा स्वराज काय म्हटले, नरेंद्र मोदी काय, हे सगळ्यांचं रेकॉर्ड आहे, देशासमोर बोलले ते. आणि आज पाच वर्ष झाले. मला जो मोठा धोका वाटतो तो हा, हे सरकार संवैधानिक संस्थांचं जर मानायला तयार नाही, याचा अर्थ हे सरकार या देशाला लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे घेऊन चालले आहे. हुकुमशाहीचा अर्थ काय? संवैधानिक संस्था जर तुम्ही ज्या मानाल नसाल मानत नसाल तर देश हुकुमशाहीकडे जाईल, हा धोका आहे. आणि म्हणून तीस तारखेला मी माझ्या गावात उपोषण करायचं ठरवलं. आता त्याला विविध संस्थांनी जो पाठिंबा दिलाय, विशेषतः राष्ट्रीय किसान संघटन, त्यांचे वीस राज्यात संघटन आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्ही आम या वीस राज्यात आमचं आंदोलन सुरू करतो. परत आपण पाच दिवसापूर्वी इथं कार्यकर्त्यांना बोलवलं होतं. महाराष्ट्राने आपले कार्यकर्ते जे देशभरातले आहेत, अनेक राज्यातले कार्यकर्ते इथे आले, पाचशे कार्यकर्ते होते आणि आता ते सुद्धा जाऊन आंदोलन सुरू करतात. तेव्हा प्रश्न असा आहे की लोकपाल लोकायुक्त आणि शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला खर्चावर आधारित भाव मिळावा. दुसरा, ज्या शेतकऱ्याचं वय साठ वर्ष झालं अशा शेतकऱ्याला दुसरा आय नाहीये, इन्कम नाहीये, त्याला पाच हजार रुपये पेन्शन मिळावी.
आज शेतकरी दूध, टोमॅटो, बटाटा, कांदा रस्त्यावर फेकतो कारण भाव नाही. म्हणून भाजीपाल्याला योग्य भाव तुम्ही बांधून दिला पाहिजे. शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला इकडं भाव मिळत नाही म्हणून रस्त्यावर फेकतो आणि नाविलाज असतो, आत्महत्या करतो. स्वातंत्र्याच्या बहात्तर वर्षात शेतकरी आत्महत्या करतो आज. ह्या सरकारला उद्योगपतीची जेवढी चिंता आहे तेवढी शेतकऱ्यांची नाही, हे स्पष्ट आहे. उद्योगपतीचं कर्ज किती माफ केलंय? माझ्याकडे आकडेवारी आहे, लाखो करोड रुपये माफ केले आणि शेतकऱ्यांना पाच हजार रुपये द्यायला त्यांना हिचकीच करते. म्हणून मी ठरवलं की आता तीस तारखेला माझ्याच गावात आंदोलन आणि देशभर आंदोलन होणार.